या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची विधानसभा असो की लोकसभेच्या निवडणुका असो, त्याची तयारी ही पाच वर्षापूर्वीच चालू झालेली असते. विजयाचा एक दिवस सोडला तर बाकी पूर्ण दिवस म्हणजे चार वर्ष तीनशे चौसष्ट दिवस पूर्ण भारतीय जनता पार्टी हे विजयाची तयारी करत असते. संघटनेवर मजबूतीकरणावर जोर देणे, सामाजिक उपक्रम राबवणे आणि जनतेला ज्या सर्वतरी मदत करत राहणे हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं आद्य कर्तव्य आहे. डोका डोक्यावर बर्फ ठेवणे, जिभेवर साखरेचा खडा आणि पायत चक्र हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची ओळख आहे. म्हणून या ठिकाणी विजयाचा दिवस सोडला तर इतर तीनशे चौसष्टही दिवस आम्ही विजयासाठी प्रयत्न करत असतो. लोकसभेचं चित्र आपण बघता जिंकणे किंवा हारणे, परंतु त्यामध्ये खचून न जाता आणि विजयाने या ठिकाणी माजून न जाता आम्ही काम करत असतो. लोकसभेमध्ये आम्हाला जरी पराभवाचा सामना करावा लागला असेल, जनतेमध्ये जे खोटे निरेटिव्ह पसरवण्यात आले होते त्या खोट्या निरेटिव्हला या ठिकाणी बरेच जनता या ठिकाणी बळी पडली. त्यामुळे आमचा या ठिकाणी लोकसभेत पराभव जरी झाला असला तरी विधानसभेच्या निवडणुकीच्या उंबरट्यावर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि या उत्साहाचं चित्र येणाऱ्या विधानसभेत आपल्या सगळ्यांना नक्की दिसून येईल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाच जागा आहे आणि पाचही जागेवर विजयश्री भारतीय जनता पार्टी आहे आणि दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा या पाचही जागेवर भारतीय जनता पार्टीच विजयश्री राहील अशी जिल्हा अध्यक्ष म्हणून मला पूर्ण खात्री आहे.